राज्यभरामध्ये बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली असून या परीक्षामध्ये पारदर्शकता असावी आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाविद्यालय प्रशासन तसेच बोर्डानं विशेष लक्ष दिलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यामध्ये परीक्षेला सुरुवात झाली आहे. परीक्षेतील अनुचित प्रकार टाळण्यासाठी विशेष असे प्रयत्न केले जात आहेत. तसेच बीड जिल्ह्यातील धानोरा येथेही कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय येथे परीक्षा सुरू असून केंद्र संचालक गाडेसर यांनी उत्कृष्ट नियोजन करून कॉपीमुक्त परीक्षेसाठी विशेष दक्षता घेतली आहे. Tejwarta news network, Beed.
नाही, मला काही नाही म्हटले ना ते. मला फक्त ते आरटीओ.
एकदम 11 वाजता द्यायचे पेपर हा. एक मिनिट मॅडम, बरं का, 11 वाजता, एक मिनिटही कमी नाही करायचं. नाही, नाही, नंतर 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 देर होईल. हां, ते कोणी कोणी आपल्या डोक्यात असं लाल लाल वगैरे.
हो हो, आले आले.
थांबा थांबा, वर्गात जाताना मला.
मॅडम करून द्यायचं. मॅडम बसा.
नाही, ते मी नाही करणार, कारण तरी मला माहिती सांगितलं.
चांगले बाबा या.
जे आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आहे, सायन्स कॉलेजचं गेट ज्या दरवाजाकडून आहे, साठे कोचिंग क्लास तिकडून आहे, तिकडून सायन्स कॉलेजचा दरवाजा आहे. हे आर्ट्स कॉमर्स कॉलेज आहे आपल्या हॉल तिकीटवर.
ए, इधर से आजा बेटे.
विद्यार्थी मित्रांनो, तुमचा ट्रान्सपरंट रायटिंग पॅड तुम्ही सोबत नेऊ शकता. तुमचं पेन, पेन्सिल इतकं सोबत नेऊ शकायचं नाही. बॅग तुम्हाला इथे बाहेर ठेवावी लागणार. गर्ल्स या साईडला त्यांच्या बॅग्स ठेवतील, बॉईज त्या साईडला लेफ्ट हँड साईडला त्यांच्या बॅग ठेवतील. तुम्हाला फक्त ट्रान्सपरंट रायटिंग पॅड, तुमचा पाऊच, वॉटर बॉटल आणि तुमचं पेन, पेन्सिल. मोबाईल चोरीला गेल्यानंतर महाविद्यालय किंवा सेंटर त्याला जबाबदार नाही, इतकं मी ते सांगू इच्छितो. कुणी
काय सांगाल मॅडम, परीक्षेचं नियोजन कसं करण्यात आलेलं आहे आणि कशी व्यवस्था?
सर, आमच्याकडे सर्व परिसर हा CCTV कॅमेऱ्यांनी मॉनिटर केला जातो. ज्या फ्लोअरवर परीक्षा होणार आहेत त्या सगळ्या हॉलमध्ये CCTV कॅमेऱ्याचं नियोजन झालेलं आहे. DVRवर आम्ही त्याचं प्रत्यक्ष निरीक्षण करत असणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक वर्ग, आमच्याकडे तीन वर्ग आहेत ज्यामध्ये मॅक्सिमम संख्या आहे 50ची. तिथे 2 इन्व्हिजिलेटर्स असतील. एकाच फ्लोअरवर आम्ही परीक्षा घेत आहोत, त्याच्यामुळे आमचं जे मॉनिटरिंग आहे ते सगळं व्यवस्थित होणार आहे याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे. टोटल 416 विद्यार्थी आमच्या केंद्रावर आज परीक्षा देत आहेत. सगळ्यांना आम्ही फ्रिस्किंगद्वारे आधी सगळं क्लिअर करून आणि चेकिंगद्वारे नंतर वर्गात पाठवलेलं आहे. प्रत्येक फ्लोअरवर आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. सीट नंबरपर्यंत पोहोचवण्याची सगळी व्यवस्था अगदी स्मूथली सुरू आहे.
माझं नाव सीमा सिद्दीकी, उपप्राचार्य, सबू कला व वाणिज्य महाविद्यालय.